नमस्कार मित्रांनो मित्रांनो वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने रेशन कार्डसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या नव्या योजनेनुसार पात्र लाभार्थ्यांना स्वस्त धान्याऐवजी थेट त्यांच्या बँक खात्यात रोख रक्कम मिळणार आहे. ह्याबाबत आपण सविस्तर माहिती सांगण्याचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहोत. त्यामुळं संपूर्ण डिटेल हा व्हिडिओ पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला म्हणजे माहिती काय आहे ती समजा संपूर्ण समजेल. आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे इथून पुढे नवीन नवीन रेशन कार्डविषयी माहिती येणार आहे, नवीन नवीन रेशन कार्डविषयी नवीन नवीन अपडेटसाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, ही योजना विशेषतः म्हणजे दारिद्र्य रेषेखालील बी पी एल रेशन कार्ड धारकांसाठी लागू असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की वार्षिक अनुदान प्रत्येकी पात्र कुटुंबाला वर्षाला नऊ हजार रुपये मिळतील. त्या ठिकाणी हप्त्यामध्ये वितरण ही रक्कम वर्षभरामध्ये हप्त्यामध्ये वितरित केली जाणार आहे. थेट बँक हस्तांतरण म्हणजेच तुम्हाला डीबीटीद्वारे अनुदान थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार असणार आहे. तर लक्षित लाभार्थी अंदाजे चाळीस लाख रेशन धार कार्डधारकांसाठी ही योजनेचा लाभ घेऊ शकणार असणार आहेत. तर या योजनेचे उद्दिष्ट काय आहे त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. ते या नव्या योजनेमागे अनेक महत्त्वाची उद्दिष्ट आहेत. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात गरीब कुटुंबांना अधिक प्रत्यक्ष आर्थिक मदत पुरवणे, त्यानंतर लाभार्थ्यांच्या त्यांच्या गरजेनुसार पैसे खर्च करण्याचे स्वातंत्र्य देणे, तर धान्य दुकानामधील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार कमी करणे, त्यानंतर लाभार्थ्यांना लांबची लांब रांगा वेळेची बचत करण्यास मदत करणे, डिजिटल पेमेंटसह प्रोत्साहन देणे आणि आर्थिक समस्ये समावेशक वाढविणे अशा प्रकारचे या ठिकाणी अनेक उद्दिष्ट या ठिकाणी या योजनेमार्फत या ठिकाणी शासनामार्फत राबविले जाणार आहेत. त्या पूर्वीच्या योजनेतील समस्या काय आहेत आणि नवी योजना अंमलात आणण्यामागे काय स महत्त्वाची समस्या होत्या ते पहा. स्वस्त स्वस्त धान्य दुकानामध्ये लांबची लांब रांगा लागत असत, काही दुकानदार धान्य वितरित अनियमितपणे करत असत. त्यानंतर लाभार्थ्यांना नेहमीच त्यांना हवे असलेल्या धान्य मिळत नसे. वाहतूक आणि साठवणीच्या समस्यामुळे धान्याची गुणवत्ता कमी होत असे. आणि आता या ठिकाणी नवे फायदे काय आहेत तुम्ही पाहू शकतात. तर नवे फायदे असे आहेत की निवडीचे स्वातंत्र्य म्हणजे लाभार्थी आता त्यांच्या गरजेनुसार पैसे खर्च करू शकतील. त्यानंतर सन्मान आणि स्वयंसत्ता, थेट पैसे मिळाल्याने लाभार्थ्यांना अधिक सन्मान आणि स्वायत्तता मिळेल. त्यानंतर भ्रष्टाचार कमी, मध्यस्थीशिवाय थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे हे ट्रान्सफर होणार आहेत. त्यामुळं भ्रष्टाचाराची शक्यता या ठिकाणी कमी होईल. त्यानंतर वेळेची बचतसुद्धा या ठिकाणी लाभार्थ्यांना आता धान्य घेण्यासाठी रांगेत उभे राहायची गरज नसणार आहे. लवचिकता, कुटुंबे आता त्यांच्या विविध गरजेनुसार पैसे वापरू शकतील. वे केवळ अन्नधान्यापुरतीच मर्यादित नाही आहे. त्या ठिकाणी पहा, अंमलबजावणी कधी काय या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. पात्रता कशी पहा निश्चित. आता दारिद्र्यरेषेखालील रेशन कार्डधारकांसाठी यादी तयार केली जाईल. बँक खाते जोडणी, लाभार्थ्यांची बँक खाते योजनेशी जोडले जातील. त्यानंतर नियमित हस्तांतरण, ठराविक कालावधीनंतर अनुदान रक्कम खात्यामध्ये जमा केली जाईल. त्यानंतर मॉनिटरिंग सिस्टम, योजनेच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्यासाठी एक यंत्रणा स्थापित केली जाईल. अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो अंमलबजावणी जी आहे ती करण्यात येणार आहे. तर या नव्या योजनासमोर काय संभाव्य आव्हान असू शकतात या ठिकाणी पाहू शकता तुम्ही.
तर या ठिकाणी तुम्ही पहा, डिजिटल साक्षरता सर्व लाभार्थ्यांना बँकिंग व्यवहार समजणे आवश्यक आहे. इंटरनेट कनेक्टिव्हिटी ग्रामीण भागात बँकिंग सेवाच्या उपलब्ध सुनिश्चित करणे. महागाई वाढत्या किमतीमुळे अनुदानाची रक्कम पुरेशी राहील की नाही याची खात्री करणे. लक्षित लाभार्थी योग्य लाभार्थ्यापर्यंतच मदत पोहोच पोहोचते याची खात्री करणे. तर महाराष्ट्र सरकारची ही नवी योजना गरीब कुटुंबांना अधिक सोय सोयीतता आणि सन्मान देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. आणि तसेच थेट पैशाच्या हस्तांतरणामुळे लाभार्थ्यांच्या त्यांच्या गरजेनुसार खर्च करण्यास स्वातंत्र्य मिळेल आणि वितरण प्रणालीतील अनेक समस्या दूर होतील. तथापि योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, बँका आणि लाभार्थ्यांमध्ये सामान्य आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी ही जी रेशन कार्ड धारकांना, रेशन कार्ड लाभार्थ्यांना धान्यऐवजी या ठिकाणी पैसे देण्यात येणार आहेत आणि त्याबाबत थोडक्यात माहिती आहे ती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला केलेला आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुमच्या या माहितीमधून तुम्हाला नक्कीच तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका तयार झाले असतील, प्रश्न ते काय असतील त्या मला या ठिकाणी कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकतात. त्या कमेंटचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमची आम्ही रोजचे रोज जे अपडेट असते तुम्हाला त्या ठिकाणी चॅनलवरती टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाते. तर मित्रांनो, नक्कीच ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटत अशाच नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.